Turbhe sector 20 येथील APMC मार्केटजवळील ट्रक पार्किंग लॉटमधील एका गोडाऊनमध्ये काल रविवारी रात्री भीषण आग लागली. या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या वस्तू साठवलेल्या असल्यानं आगीच्या ज्वाळा दूरवर पसरल्या होत्या. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होत्या.
सर, आज ती आग लागली, कसा काय आग लागली, किती वाजता आग लागली होती?
आता 1-1.5 तासापूर्वी आग लागली. तिथे क्रेट आणि पुठ्ठ्याचं भंगारचं दुकान होतं, त्याला आग लागल्यामुळे थोडंसं टायर वगैरे तिथल्या आजूबाजूला प्लास्टिक जळाले आणि ते आता महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या येऊन ते विझवण्याचा प्रयत्न करतात. ऑलमोस्ट विझवण्याचं त्यांना यश आलेलं आहे. आता पोलीस कर्मचारी सर्व सिनियर आणि सगळे पोलीस कर्मचारी इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या हिशोबाने सगळे प्रयत्न करतात, आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात.
आग सुरुवातीमध्ये कुठे लागली होती आणि कितीपर्यंत पोहोचली आहे?
मग अशी अर्धा एक तासापूर्वी एका भंगारच्या दुकानात लागलेली. तिथे पुठ्ठ्याचं आणि प्लास्टिकचे क्रेट होते फ्रूटचे, त्याला आग लागली आणि त्याच्यामुळे टायर जळालं, त्या टायरमुळे आग लागली.
काही गाड्यांचं पण नुकसान झालं आहे का?
तर काही गाड्यांचं वगैरे झाले, ते आता काय लक्षात येत नाही. आता फायर ब्रिगेड त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. पोलीसवाले आता उद्या पंचनामा करतील तेव्हा कळेल काय झाले नुकसान. पण आता तरी कुणाला जीवितहानी वगैरे असं काही नाही.
आपलं नाव?
मी नरेश चाळके.
NTV news Marathi, Navi Mumbai.